Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
तासगावच्या सत्तेची धुरा अखेर संजय काकांच्या नव्या सहकाऱ्यांच्या हाती सुपूर्द करण्यात आली आहे. फटाक्यांच्या आतषबाजीत नगराध्यक्षा विजया पाटील यांच्यासह नगरसेवकांनी आपला पदभार स्वीकारलाय. या पदभार स्वीकार सोहळ्यास संजय काका पाटील यांच्यासह प्रभाकर पाटील उपस्थित राहिलेत. यावेळी संजय काका आणि प्रभाकर पाटील यांनी आपल्या नव्या टीमला भरभरून शुभेच्छा दिल्यात. स्वाभिमानी विकास आघाडीच्या वतीने नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ विजया पाटील यांच्यासह नूतन नगरसेवकांनी आपला पदभार स्वीकारला. तासगाव शहरातील प्रमुख चौकातून फटाक्यांची आतषबाजी करत भव्य पदयात्रा काढून संजय काकांच्या नव्या टीमने नगरपालिकेत प्रवेश केला. या पदभार स्वीकार सोहळ्यास माजी खासदार संजय काका पाटील आणि युवा नेते प्रभाकर पाटील यांच्या हस्ते नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. बघूया या सत्कार सोहळ्यानंतर नगराध्यक्षा विजया पाटील आणि अन्य नगरसेवक नेमके काय म्हणाले.
अ, सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित माजी खासदार संजय काका पाटील, तसेच आपले अ, प्रभाकर बाबा आणि माझ्याबरोबर जे अ, उभा राहिलेले आमच्या अ, स्वाभिमानी विकास आघाडी व वंचित बहुजन बहुजन आघाडीचे उमेदवार सर्व सर्व माननीय नगरसेवक आणि नगरसेविका, निवडून आलेले नगरसेवक आणि निवड नगरसेवक यांचं मी पर सगळ्यांचं स्वागत करते. अ, आज या ठिकाणी जे आपले काका आहेत त्यांनी मला इथं उभा राहण्याची संधी दिली. पहिला मी त्यांचा आ- आभार मानेन. आणि सांगायचं झालं तर दुसऱ्यांदा मला ज्या आपल्या तासगावमधील तमाम जनतेनं, माय माय भाई बहिणीनं जी मला इथं निव निवडून आणून उभा राहण्याची मला न पहिला थेट नगराध्यक्ष पदाची जी मला जी पदवी दिली त्याबद्दल मी त्यांची खूप खूप ऋणी राहीन.
तसेच इथं उपस्थित असलेले अ, पत्रकार आणि माझ्या बंधू भगिनींनो, मी अ, तुमचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहेत, का तर तुम्ही जो माझ्यावर विश्वास ठेवून इथं मला जी मतदानरूपी तुम्ही आशीर्वाद दिला त्याबद्दल मी तुमची कायमस्वरूपी ऋणी राहीन. आणि जे काही मी तासगावसाठी अ, जे जे काही तासगाव नगरपालिकेच्या माध्यमातून असेल, ज्या ज्या काही सुविधा असतील ती मी शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. आणि काकांचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीवर राहू दे आणि काका आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक वाटचालीसाठी आपल्याला मदत करतील. आणि आम्हीही जे आम्ही निवडून आलेले आमचे उमेदवार, जे उभा राहिलेले जे चोवीस उमेदवार होते, तसेच निवडून आलेले उमेदवार आम्ही सर्व मिळून, तसेच आमच्या विरोधी पक्षाचे, दुसऱ्या पक्षाचे नेते होते, जे न- उभा राहिलेले जे नगरसेवक पदासाठी निवडून आलेले असतील किंवा पराजय झालेले असतील, आम्ही सर्वजण मिळून तासगावचा एक चेहरामोहरा बदलण्याचं काम करू आणि सगळ्यांना बरोबर घेऊन अगदी सगळ्यांच्या विचारानं मी काम करेन आणि माझ्या कामात पारदर्शकता आणि परा- प्रामाणिकता असेल. मी एवढंच जनतेला सांगेन. अगदी तुमच्या एका हाकेला मी धावून तासगावसाठी येईन, एवढंच मी तासगावच्या जनतेला सांगेन.
माननीय संजय काका पाटील, युवा नेते प्रभाकर बाबा अ, पाटील, तसेच अ, लोकनियुक्त थेट नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिलेल्या विजयाताई पाटील आणि तमाम नागरिक, आज तुम्ही आमच्या स्वागतासाठी इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमची सर्वांची आभारी आहे. आणि विजयाताईंनी जसं सांगितलं की एक अ, कामामध्ये पारदर्शकता आणि अ, अ, प्रामाणिकपणा नक्कीच असेल आणि एक आदर्श तासगाव घडवण्याचा आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करू. धन्यवाद. Thank you so much.
Geo Marathi, ते धडक ते धडक.